अखेर मागणीला यश, मानधनात पुन्हा मोठी वाढ लागू. आशा वर्करसाठी आनंदाची बातमी. अंगणवाडी सेविकांच्या मानधनवाढीचा कोणताही प्रस्ताव नाही. एकवीस ऑगस्ट पहा ब्रेकिंग न्यूज. तर बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेललाही क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनात वाढ करण्याचा कोणताही प्रस्ताव नाही. पोषण योजनेअंतर्गत काम करणाऱ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांच्या मानधनात वाढ करण्याचा सरकारचा विचार करत आहे का, या प्रश्नाच्या उत्तरात ठाकूर म्हणाले, सध्या असा कोणताही प्रस्ताव विचाराधीन नाही. बेळगावमध्ये वेतनवाढीसह इतर मागण्यांसाठी आशा कार्यकर्त्यांनी तीन दिवस आंदोलन छेडले होते. या आंदोलनाला यश मिळाले आहे. केंद्र आणि राज्य सरकारने आशा कार्यकर्त्यांच्या मासिक मानधनात दीड हजार रुपयाची वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. लवकरच ही वाढ लागू केली जाणार आहे, असे आश्वासन आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री दिनेश गुंडूराव यांनी दिले आहे. आशा कार्यकर्त्यांनी किमान मासिक दहा हजार रुपये मिळावे यासाठी फेब्रुवारी दरम्यान बंगळुरू फ्रीडम पार्कवर आंदोलन केले होते. त्यानंतर आता पुन्हा बारा ते चौदा ऑगस्ट दरम्यान आंदोलन छेडले होते. याची दखल घेऊन दीड हजार रुपयाची अतिरिक्त मानधन देण्याचा निर्णय घेतला आहे.